पीएम किसानचे हप्ते रखडल्याने संताप व्यक्त करीत एका शेतकऱ्याने विषाचा डब्बा घेऊन कृषी कार्यालयात जाऊन संताप व्यक्त केला. पुसद तालुक्यातील श्रीरामपूर येथील शेतकरी श्याम काळेंनी विषाचा डब्बा घेऊन पुसद येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालय गाठले. कवडीपूर येथे शेत असलेल्या या शेतकऱ्याचे पीएम किसानचे हप्ते रखडल्याने संताप व्यक्त केलाय. त्याबाबतच्या तक्रारी कृषी अधिकारी यांना देऊनही वेळ काढू धोरण अवलंबित आहे. वारंवार ऑफिसच्या चकरा मारून सुद्धा अधिकारी व कर्मचारी दखल घेत नाही, त्यामुळे वैतागून गेलो आहे. तसेच सध्याच्या दुबार पेरणीच्या संकटामुळे हवालदिल झालो. अखेर आर्थिक संकट मोठ्या प्रमाणात ओढावेल या भीतीने विष प्राशन करण्याचा निर्णय घेतला, अशी व्यथा शेतकऱ्यांनी मांडली. उपस्थित अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याची समजूत काढली.
श्रीमान काळे यांनी जे आज इथं जी टोकाची भूमिका घेतलेली होती त्यांना माझ्याकडून पूर्ण परावृत्त करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि त्यांनीसुद्धा आश्वासन दिलं की असं कुठल्याही प्रकारचं ते टोकाचं भूमिका घेणार नाहीत. आणि याच्या व्यतिरिक्त तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की असं कुठल्याही एखाद्या छोट्या कारणासाठी जर काही अडचणी असतील तर तात्काळ माझ्यासोबत संपर्क करावा. याच्यात निश्चितच मी त्याच्यातून त्यांचा अडचणीमध्ये मार्ग काढून देईल आणि असं कुठल्याही शेतकऱ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये असं सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो.
आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचणार उचलणारे काळे यांचं नेमकं काय प्रकरण होतं?
तर पी एम किसानमध्ये ज्यांचे काही हप्ते हे थकीत आहे, ते थकीत असले जे काही कारण आहे त्याचं मी तात्काळ त्या कारणाची मीमांसा करतो, त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याचं प्रकरण निकाली काढून त्यांना पी एम किसानचा लाभ देण्याचं करून देतो.